आहे, काय म्हणाल?
मला लेफ्ट साईडला दिसतच नाही आणि राईट साईडला एकदम धुंदळा पण आहे, असं क्लिअर नाही दिसत.
कसं म्हणजे विश्वास?
मला डायबिटीस होतं. मी त्याला सांगितलं की मला डायबिटीस आहे, तुम्ही operation नका करू, तुला डायबिटीस. त्याने सांगितलं आम्ही म्हणजे किती operation असं केलं आहे की म्हणजे डायबिटीसच्या आणि डोळ्याच्या ऑपरेशनचं काही लेणं देणं नाही, असं मला कॉन्फिडन्समध्ये घेतलं आणि नंतर operation केलं. दोन महिना कंटिन्यूस मला त्रास होतो. डोळ्याचं operation झाल्यानंतर दोन महिने कंटिन्यूस मला त्रास होतो. आता थोडा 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 डोळ्याला त्रास कमी, म्हणजे दुखायला कमी झाला. माझा आता तात्या रघुनाथ नेत्रालय, डॉक्टर तात्या लहाने, हे पूर्वी जे जे हॉस्पिटलमध्ये डोळ्याचे लई मोठे सर्जन वगैरे.
आता डोळे ठीक आहे आता?
आता मग दिसायला असा दर्द वगैरे नाही होत, पण विजनमध्ये प्रॉब्लेम आहे. एकामध्ये तर आहेच नाही, दुसरामध्ये धुंदला पण आहे. मी चार माणसाला म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार केली आहे आणि पोलीस स्टेशनमधून ठाणा सिव्हिल सर्जन हॉस्पिटलमध्ये तिकडून रिपोर्ट आलेला आहे.
हां.
त्यानंतर आमची एफ आय आर घेतली. त्या अगोदर तर कुठली पण कारवाई झाली नाही.
तुमची मागणी काय?
सगळं मोठं आहे.
ओके, चला, thank you.
अ, त्याच्यामध्ये डॉ अ, राजेंद्र हरदयाल गुप्ता यांनी आमच्याकडं दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तक्रार केली होती. त्यांनी वाशी येथील hospital eye surgery and laser hospital या ठिकाणी दोन्ही डोळ्याचं operation केलं होतं. त्याच्यामध्ये त्याचे डॉक्टर जे आहेत अ, चंदन पंडित यांनी त्यांच्या उजव्या डोळ्याचं, त्यानंतर दुसरं डाव्या डोळ्याचं operation केलं होतं. त्या ठिकाणी चंदन पंडितचे वडीलसुद्धा डी व्ही पंडित अ, हे वयस्कर अ, डॉक्टर आहेत. याच्यामध्ये डॉक्टरांनी operation केल्यानंतर पेशंटच्या डोळ्याला परत त्रास होत होता आणि त्यांचा डोळ्याचा त्रास होत असल्यामुळं त्यांनी परत त्या डॉक्टरकडे विनंती केली आणि मग त्या अ, पंडित चंदन पंडित यांनी डॉक्टर अ, सोमानी शेठ जोगेश्वरी या ठिकाणी त्यांना उपचारासाठी घेऊन गेले. त्या ठिकाणी परत त्याचं operation केल्यानंतर त्याचा डोळ्यातला स्राव काढला आणि तो तो चेकसाठी पाठवला. तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं तर त्याला सोडोमोनो हा व्हायरस झालेला आहे. आणि मग त्या ठिकाणी त्याच्यानंतर ते पेशंट परत गुप्ता हे डॉक्टर तान्या डॉक्टर तात्याराव लहाने यांना भेटले आणि त्यांनी त्यांना सांगितलं का त्यांच्या डोळ्याचं रोपण करावं लागेल.
या दरम्यान आम्ही तक्रार आल्यानंतर जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे संपूर्ण कागदपत्र आणि ते पाठवले आणि त्यांचा अहवाल मागितला. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर याच्यामध्ये डॉक्टर चंदन पंडित आणि डी व्ही पंडित यांच्या निष्काळजीपणामुळं पेशंटला हा सोडोमोनो व्हायरस झालेला आहे हे निष्पन्न झालं. त्यावरून आम्ही वाशी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास करत आहोत. तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही ते संपूर्ण जे आहे आरोग्य विभाग, महानगरपालिका यांना आम्ही त्याचं अ, पत्रव्यवहार करून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी प- पत्रव्यवहार केला. इतर चार पेशंट आहेत, त्यांनाही तोच सेम त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी फिर्यादीमध्ये त्याचा आम्ही तसा उल्लेख केला. आता पुढील तपास चालू आहे.